मुक्काम भावाले गावातील मान्यश्री गोपीनाथ रामा केणे साहेब व सौ वृताताई गोपीनाथ केणे मॅडम यांच्या निवासस्थानी 5 दिवसाकरिता गणपती बाप्पाचे विराजमान झाले आहे. मान्यश्री गोपीनाथ रामा केणे साहेब व त्यांचा परिवार रोज सकाळ संध्याकाळ नित्यनेमाने पूजा व आरती करत असतात. त्यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी नातेवाईकांची व मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती असते. मान्यश्री गोपीनाथ केणेसाहेब नातेवाईकांचे व मान्यवरांचे स्वागतही करत असतात. तसेच दिनांक 29/8/2025 रोजी लोणारजवळील असणारे खंडेश्वरी मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठे दरड पडल्याने रस्त्याला तडे गेले. जवळपास असणाऱ्या लोकांनी ही माहिती खंडेश्वरी मंदिराचे अध्यक्ष व पुजारी यांना दिल्यानंतर त्यांनी ग्रामपंचायत लोणार यांना व फॉरेस्टर अधिकारी यांना कळवले. तसेच ग्रामसेवक अधिकारी व कर्मचारी तसेच अध्यक्ष गोपीनाथ केणे साहेबांनी ती दरड रस्त्याच्या बाजूला करण्यात आली. तसेच गावकऱ्यांनी फॉरेस्टरवाल्यांचे व ग्रामसेवक अधिकाऱ्यांचे व कर्मचाऱ्यांचे खूप आभार मानले. तसेच माननीय सौ ऋताताई मॅडम यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
प्रथम सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे दरवर्षीप्रमाणे 10 दिवसाचे गणपतीचे आगमन होते. या 10 दिवसामध्ये आम्ही सर्व एकत्र येऊन गणपतीची यथाशक्तीप्रमाणे पूजा करतो आणि यथाशक्तीप्रमाणे सेवा करतो. त्याचप्रमाणे आमच्या इथे बाहेरची आमचे नातेवाईक आणि आमचे मित्र परिवार सर्व येऊन आमच्या गणपतीचा दर्शनाचा लाभ घेतात. त्याच्याबद्दल मी सगळ्यांचं आभार मानते. म्हणजे आमच्या इथे हरिपाठ, भजन वगैरे म्हणजे असं चालूच असतो. बस गणपती इथे खंडेश्वरी म्हणून बावाळ्याच्या डोंगरामध्ये खंडेश्वरी मंदिर म्हणून खंडेश्वरी मातेचं मंदिर आहे. त्या रस्त्यात मोठी दरड कोसळून त्या रस्ता आताच बनवल्या कारणाने त्या रस्त्याला तडा देखील गेलेली आहे. तर त्या रस्त्यामध्ये ती मोठी दगड काढण्यासाठी फॉरेस्टचे माणसं येऊन आणि आपली लोणार शिवनगर ग्रामपंचायत कमिटीने ते सहकार्य करून शिवाय ते दगड काढण्यासाठी संपूर्ण ग्रामपंचायत कमिटी आणि दगड काढून गोडाऊन वाचवलं, कारण ती दगड खूप मोठी होती. जर ती दगड खाली कोसळली असती तर पूर्ण गोडाऊनची हानी झाली असती. त्यासाठी ते ग्रामपंचायतच्या कमिटीची मी सदस्य आभारी आहे. आपला खंडेश्वरी मंदिर पुरातन काळात असल्या कारणाने तिथे माझे मिस्टर किती अनेक वर्षापासून रोज दिवाबत्ती करायला जातात. तर तिथे त्या ग्रामस्थांचा आम्हाला फोन, तिथल्या लोकांचं, स्थानिक लोकांचा फोन आला का तिथे मोठी दरड कोसळली आहे. तर ती दरड कोसळल्या कारणाने पुढे गाड्या, मंदिरावर गाडी जाऊ शकत नव्हती. तर त्यासाठी ग्रामपंचायत कमिटी, लोणार ग्रामपंचायत कमिटी आणि फॉरेस्टरचे लोक येऊन आणि माझ्या मिस्टरांच्या सहकार्याने ही दगड बाजूला काढून काढली आणि ते जर दगड खाली पडले असती तर गोडाऊनची खूप हानी झाली असती. तर याबद्दल मी ग्रामपंचायत कमिटीचे आणि फॉरेस्टवाल्यांचे सदस्य आभारी आहे.